ज्यांना ज्यांना वाटतंय की आपल्या आपल्या आयुष्यातले प्रॉब्लेम कुठे सॉल्व्ह करायचे असेल तर त्यांनी खरंच इथे जॉईन झालं पाहिजे.
Yes.
मी जवळजवळ आता इतक्या वर्षांमधला अनुभव नोकरीचा सगळ्याचा घेतलाय, लाईफ एक्सपिरियन्स पण घेतलेत, पण तरी पण त्याच्यातून मी काय शिकलो नाही असं झालं, ते झिरो होतो. आता झिरो मधून हिरो बनायचं असेल तर इथे यायला पाहिजे, असं माझं पर्सनल मत आहे. मी तर म्हणेन ज्यांनी ज्यांनी तुमचे कुठलेही एखादा रील बघितला असेल, कुठे काय असेल, तर त्यांनी किमान एकदा तरी यावं. तुमचे जे प्रोग्राम असतात, मास्टर क्लास वगैरे, ते तरी जॉईन करावं आणि बघावं एकदा की तो अनुभव घेतल्यानंतर पुढे काय होतं ते. तिथपर्यंत पोहोचलं तर तुम्ही एंटर करायला तयार होईल. एंटर केला तर तुम्हाला सोल्युशन मिळेल, खूप चांगलं सोल्युशन मिळतं इथे. पण जे तुम्ही बोललात ना की मी तुझ्या सोबत आहे, हा वर्ड कुठून नाही मिळाला सर. ते आतापर्यंत माझ्या लाईफमध्ये कोणी मला दिलं नाही, ते खूप बरं वाटलं. आणि मी खरंच आभारी आहे तुमचा. वल्लभ सर, मी माझ्याकडे शब्द नाहीत की मी थोडा इमोशनल झालोय की तो बोललात ना तुम्ही की मी सोबत आहे, हे बोलणारे खूप कमी असतात. म्हणजे आई वडिलांनंतर बाकीचे कोण जवळचे फ्रेंड म्हटल्यानंतर असा कोणी नसतो आपल्याला मेंटर भेटत की मी तुझ्या सोबत आहे. सो पहिलं तर मी तुमचे धन्यवाद मानेन की मला तुमच्याबरोबर 1 to 1 एक सेशन मिळाला. आतापर्यंत असं म्हणजे आम्ही मोटिवेशनल क्लासेस अटेंड केलेत किंवा बाकीचे, पण ते असे हॉलमधले होते आणि ते संपल्यानंतर संपायचं. तो एक माइंड तात्पुरता होता, एक आठवड्यापुरता एनर्जी मिळायची, नंतर संपलेला होतं. पण हे प्रथमच असं आहे की मी बरं झालं की मी तुम्हाला फॉलो केलं आणि नंतर जॉईन झालो तुमच्यासोबत. एक तर खूप चांगली सुरुवात आहे की सकाळचा जो कार्यक्रम असतो आपला तो क्लबचा, FFB क्लबचा, त्याच्याने खूप मोटिवेशन मिळतं. सकाळी उठल्यानंतर एक म्हणतात ना, एक पॉझिटिव्ह एनर्जी घेऊन माणूस पुढे सरकतो आणि काहीतरी करायचं, आपले प्रत्येक दिवसाचे टार्गेट असतात ते अचीव्ह करायच्या मागे लागलेला असतो. तो सगळ्यात महत्वाचा आहे. त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद त्याबद्दल तर करेन. जे क्लबमध्ये जॉईन झालेले आहेत, जे असतात, त्या सगळ्यांना मी आत्ता त्यांना तिथे कॉंग्रॅच्युलेशन करतात, मी आत्ता इथे पण करतोय. तुमच्याबद्दल जर म्हणायचं म्हटलं तर आत्ता मी बऱ्याचशी मी माझी शेअर केली, आता माझी स्वतःचं स्टेटमेंट शेअर केलं सगळं, त्याच्यामध्ये फायनान्शियल लॉसेस आणि सगळंच आहे. मी अकाउंट फायनान्स मधला एक्सपिरियन्स असून सुद्धा मी माझे स्वतःचे पर्सनल फायनान्स मॅनेज करू शकलो नाही. ते करताना आपल्याला तेवढं नॉलेज नसतं. रियालिटी आहे की तुम्ही जे सांगता ते बरोबर आहे की फायनान्शियल बाकीचे नॉलेज असून फायदा नाही. फायनान्शियली आपला तो सेटअप करतात तो नॉलेज असला पाहिजे पर्सनल फायनान्सचा. तोच मुळामध्ये चुकलेला असतो आपला कुठे, आणि त्याच्यामधून बरेचसे गणित बिघडतात आणि असलं तरी पण नसल्यासारखं होतं सगळं. मी त्या फेसमधून गेलो, एक जबाबदारीच्या फेसमधून. ॲप्रिशिएशन खूप चांगले आहेत.
खूप चांगल्या लोकांनी मला सपोर्ट केला, ज्या ज्या लोकांनी केलाय त्याचे पण धन्यवाद. पण ह्या याच्यामध्ये जर्नीमध्ये मी डेपमध्ये होतो. आजचा तुमच्या बरोबरचा सेशन होता, मी शेअर केल्यानंतर मला खूप रिलॅक्स फील होतंय. म्हणजे मी एक म्हटलं ना, एक पॉवर बोलतात ना, कुठेतरी एक चांगली एनर्जी मिळाली मला की नेमकं कसं कुठे हँडलिंग करायचं, सोल्युशन्स काय असतात, कशा पद्धतीने आलं, ते तुमच्याकडून खूप चांगल्या पद्धतीने एक गाईड मिळालं मला. तुमचा ऍडवाइस खूप चांगला आहे की जेणेकरून आपल्याला एक क्लिअरिटी येते की मी नेमकं कुठे चुकले आणि मला काय चुका टाळायच्या आहेत आणि कुठे जायचं आहे. या या गोष्टींमध्ये आल्यानंतर कॉन्फिडन्स वाढतो तेवढा. आणि मी नक्कीच तुम्ही दिलेल्या प्रोग्रामवरती मी काम करेन आणि तुम्ही दिलेल्या ऑपॉर्च्युनिटीला मी ग्रॅब करेन, हे मी प्रॉमिस करतो इथे. मी तर म्हणेन ज्यांनी ज्यांनी तुमचे कुठलेही एखादा रील बघितला असेल, कुठे काय असेल, तर त्यांनी किमान एकदा तरी यावं. तुमचे जे प्रोग्राम असतात, मास्टर क्लास वगैरे, ते तरी जॉईन करावं आणि बघावं एकदा की तो अनुभव घेतल्यानंतर पुढे काय होतं ते. तिथपर्यंत पोहोचलं तर तुम्ही एंटर करायला तयार होईल. एंटर केला तर तुम्हाला सोल्युशन मिळेल, खूप चांगलं सोल्युशन मिळतं इथे. आणि मी खरंच आभारी आहे तुमचा वल्लभ सर. मी माझ्याकडे शब्द नाहीत की मी थोडा इमोशनल झालोय की तो बोललात ना तुम्ही की मी सोबत आहे, हे बोलणारे खूप कमी असतात. म्हणजे आई वडिलांनंतर बाकीचे कोण जवळचे फ्रेंड म्हटल्यानंतर असा कोणी नसतो आपल्याला मेंटर भेटत की मी तुझ्या सोबत आहे. तुम्ही आहात हेच खूप मोठं माझ्यासाठी खूप अप्रिशिएशन आहे. Thank you, thank you so much.